फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
शहरातील व्यापाऱ्यांना स्वतःची हक्काची जागा असणं हे सर्वात महत्त्वाचं महत्त्वाची गोष्ट आहे. कणकवली हे व्यापाराचं शहर असल्यामुळे व्याप व्यापाराची वाढ होणं हे शहराच्या दृ शहराची वाढ होण्याच्या दृष्टीनं पण खूप महत्त्वाची गरज आहे. आणि ही गरज लक्षात घेऊनच आपले पालकमंत्री यांच्या पुढाकाराने नगरपालिकेला एक शासकीय जागा हस्तांतरित करण्यात आलेली आहे किंवा त्या त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत. आणि आपण नगरपालिकेच्या वतीने एक सुसज्ज असं एक चांगलं भाजी मार्केट उभा करण्याचा प्रयत्न करतो आहोत. पुढील काही दिवसांमध्ये आपण त्या दृष्टीनं पावलं टा पावले टाकत आहोत. कारण शहरातील भाज जे आत्ता सध्या जे वाद होतात आहे किंवा जे शहरामध्ये ज्या गोष्टी चालू आहेत त्याचं मुख्य रिझन म्हणजे त्यांना भाजी बा त्यांना व्यवसायासाठी स्वतःची जागा किंवा योग्य जागा अलॉट करून न दिल्यामुळे ह्या गोष्टी होतात आहे. त्या सर्व गोष्टी आम्ही पूर्णपणे रिझॉल्व करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्यासाठी एक चांगलं भाजी मार्केट उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या पुढील एक दोन वर्षामध्ये आमच्याकडून नक्कीच होणार आहे.
ही अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे शहरवासियांसाठी आणि कणकवली शहरातील भाजी विक्रेत्यांसाठी सुद्धा. ही गुड न्यूज आहे की पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याधिकारी गौरी पाटील या कणकवली शहरासाठी अद्ययावत असं भाजी मार्केट उभारण्याचा जो संकल्प आहे तो पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पावलं त्यांनी उचललेली आहेत. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.